गजर किर्तनाचा.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश.
जय हो.
पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिदास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
जय हो. दादा असतील, दादा तुमचेही धन्यवाद व्यक्त करेल. सर्वच टाळकरी मंडळी असतील, गायनाचार्य असतील, त्यामध्ये आमचे विनेकरी बाबा असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. माझ्या दोन गुरुबहिणी आदरणीय हरिभक्तपरायणी शारदाताई असतील, त्याचबरोबर प्रतीक्षाताई, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करेल. आणि अगदी कीर्तन संपेपर्यंत तुमच्या अंतःकरणापर्यंत माझा जशाचा तसा आवाज पोहोचण्याचं काम जे करत आहेत आदरणीय हरिभक्तपरायण साऊंड सिस्टीमवाले दादा, ज्यांची साऊंड सिस्टीम आहे ती नाहीत उपस्थित इथं. आमचे सोमनाथ दादा हिवाळे, अगदी महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव गाजलेलं आहे साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करेल. अतिशय सुंदर ऑपरेटिंग दादा तुम्हीही करतायत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कीर्तनकार कथाकार आधी स्वतःच्या वाणीतून भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करतात, पण कीर्तनाला साथ करावी कशी, जसं वादन कसं समयाशी सादर व्हावे, असं ज्यांचं वादन आदरणीय हरिभक्तपरायण माऊली महाराज दादा तुमचेही धन्यवाद व्यक्त करेल. अतिशय सुंदर तुमचाही हात आहे. तुम्ही म्हणाल ताई सगळ्यांचेच नाव घेतले, मग आमचा आणि तुमचा का बांधायला बांधे का? सर्वांचाच नामोल्लेख करणं शक्य नसतं, म्हणून सर्वच हरिभक्तपरायण चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, पदर घेतलेल्या, बिना पदरावाल्या, नथीवाल्या सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करेल. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या धारकल्याणची अतिशय सुंदर ज्यांची साऊंड सिस्टीम आहे विघ्नहर्ता साऊंड सिस्टीम, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करेल, तेही उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे दुसरे सोमादादा आहेत, पवारदादा आहेत, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करेल. आणि अगदी तुम्हाला आठवण आली या कार्यक्रमाची, भविष्यामध्ये जामवाडीचा कार्यक्रम पाहू वाटला, जागराचं कीर्तन, तर अगदी यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नाव टाकलं तर तुम्हाला तेव्हाही पाहायला मिळेल. असे असणारे आमचे आदरणीय हरिभक्त परायण, हरिभक्त परायणाचे महाराजांसोबत रोज फिरतात आमचे अरविंद दादा असतील, त्याचबरोबर दुसरे दादा यूट्यूब चॅनलवाले, तुमचेही धन्यवाद व्यक्त करेल. कीर्तन संपल्यावर मला तुम्ही नाव सांगा. सर्वच हरिभक्त परायण सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करून कीर्तनाकडे वळूया. विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचं, पण लक्षामध्ये घ्या, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा सेवेकरिता निवडलेला आहे, पण तसेच महापुरुष म्हणजे माऊली ज्ञानोबाराय असतील, त्याचबरोबर संत नामदेव महाराज असतील, संत सावता महाराज, संत एकनाथ महाराज, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई, संत मीराबाई, संत सोयराबाई, त्याचबरोबर भगवान वंदनीय राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज. प्रत्येक संत मंडळी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेली आहेत, पण प्रत्येकांचा अधिकार मात्र वेगळा आहे. प्रत्येकाचा अधिकार वेगळा आहे, म्हणून याच महाराष्ट्राच्या मातीला त्यांचं खूप मोठं योगदान आहे की जे की मी प्रमाण म्हणत असते. पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जय हो. जे ते हरिचे दास जन्म घेती, जे ते हरिचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
जन्म घेती, हरिदास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
जय हो. जे ते